नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, शुभ दुपार सर्वांना. पालक घेतलेला आहे, निवडून घेतलेला आहे. दोन्ही बाजूने छान पानं उलटे पालटे करून निवडून घेतलेले आहेत आणि धुवून घेतलेला आहे. धुवून घेतल्याच्या नंतरच बारीक चिरायला घेतलेला आहे. कधीही कोणतीही हिरवी भाजी ज्यावेळेस आपण वापरतो त्यावेळेस अगोदर धुवून घ्यायची आहे, नंतर चिरायला घ्यायची आहे. अगोदर चिरून जर धुतली तर त्यातली सगळे जीवनसत्व निघून जातात, त्यामुळं अगोदर धुवायची आहे भाजी आणि नंतर चिरायला घ्यायची आहे. हे बघा, मी छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे, आणखीन बारीक करीत आहे. तुम्ही म्हणसाल इतका पालक घेऊन काय करीत आहे, चला तर मग बघूया ना काय करायचं काय नाही ते. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यात तेल टाकलेलं आहे, हिंग टाकलेला आहे चिमूटभर, छान एक चमचा भरून जिरे घातलेले आहेत. 7 ते 8 लसण पाकळ्या एकदम बारीक चिरून टाकलेल्या आहेत, थोडासा अद्रक बारीक चिरून टाकलेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. छान असं लालसर होऊ द्यायचं आहे, थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये टाकायचा आहे छान मोठा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे, तर तो कांदा पण छान असा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे, 1 चमचा भरून कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता आवडत असेल तर घाला, नाही तर स्किप केला तरी चालतो. 2 टोमॅटो घेतलेले आहेत एकदम बारीक चिरून. आता टोमॅटो गाळ होण्यासाठी एक किचन टिप्स आहे. टोमॅटो गाळ होण्यासाठी त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मीठ, छान शिजल्या जातो. सोबतच लाल तिखट घातलेला आहे, हळद घातलेली आहे. छान परतून घ्यायचं आहे. 5 मिनटं झाकून ठेवून टोमॅटो छान शिजून घ्यायचा आहे. जर कढईला लागत असेल तर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि शिजून घ्यायचं आहे. तर बघा, तुरीची डाळ अशी शिजून घेतलेली आहे, त्यात मी काहीच टाकलं नाही, सिंपल डाळ शिजून घेतलेली आहे, छान गाळ करून घेतलेली आहे. आता टोमॅटो गाळ झालं की जितका काही पालक होता तेवढा टाकलेला आहे आणि पालक टाकल्याच्या नंतर 5 मिनटं शिजू द्यायचा आहे. पालक छान गाळ शिजू द्यायचा आहे आणि नंतर आपण जी काय तुरीची डाळ शिजून घेतली होती ती त्यामध्ये टाकलेली आहे. तर आज आपण केलेला आहे dal palak tadka, dal palak tadka, तुरीची डाळ. तर तुम्हाला तुरीची डाळ जर ॲसिडिटी होत असेल तर मुगाची टाकली तरी चालते. आता डाळ पालक तडका म्हणल्याच्या नंतर वरतून आपल्याला तडका द्यावाच लागेल, त्यामुळं पळी ठेवलेली आहे. पळीमध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे, थोडेसे जिरे घातलेले आहे, लाल तिखट घातलेली आहे. तुमच्याकडे काश्मीरी लाल तिखट असेल तर ते पण घालू शकता. 2 लाल मिरच्या घातलेल्या आहेत सुक्या आणि छान असा तडका दिलेला आहे. तर पाहू शकता किती छान असं उकळी आलेली आहे आणि रंग तर अप्रतिम दिसतो. रात्रीच्या जेवणात वरण भात अशा पद्धतीनं खाल्लं, हलकं फुलकं जेवण तरी चालतं. भातासोबत खूप छान लागतो हे दाल तडका, दाल पालक तडका. एकदा अशा पद्धतीनं करून बघा. तुमचे मुलं जर पालक खात नसेल तर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं पालक त्यांना खाऊ घालू शकता, कारण पालकमध्ये खूप विटॅमिन असतं. ज्यांना रक्ताची कमी आहे त्यांचे रक्तसुद्धा वाढतं, त्यामुळे आपल्याला पालक भरभरून खायचा आहे. आणि ज्यांना कोणाला किडनी स्टोन आहे त्यांनी स्किप करायचा आहे पालक आणि टोमॅटो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.